सीट नंबर एक्क्याण्णव तीस, एक्क्याण्णव अठ्ठावीस एकोणतीस हा तीस. वा. ऐकता का, माझं या सीटचं बुकिंग आहे, ते बसायचं आहे मला.
मी कुठं अडवलंय तुम्हाला, बसा की मग.
अहो ती तुमचा पाय ठेवलाय तुम्ही, तेवढा काढा.
माझा पाय होय,
हो.
काढू की, हे आल्यावर सगळं काढू, एकाच काढू का दोन्ही काढू?
अहो आता बसायचं म्हणल्यावर दोन्ही काढा की.
कुठतरी बसाय दुसरीकडे ऍडजस्ट करून.
अहो असं कसं चालेल, माझं बुकिंग आहे, सीट बुकिंग केलं मी. हे
बसा, लय चोर चोर बोलताय.
बुकिंग आहे ना, त्याशिवाय बसा येत नाही दुसरीकडे.
हम्म हम्म बरं बरं बरं, असो. काय लगीन बिगीन झालं का नाही?
नाही हो, नाही झालं लगीन माझं.
किती पोर आहेत मग?
काय हो तुम्ही चेष्टा करता, आता लगीनच नाही म्हणल्यावर पोरगं कुठून येणार?
सॉरी you समजिंग मी. कुठनं आफ्रिकेवरून आलेलं दिसताय.
आफ्रिकेवर नाही.
हम्म
नाही हो, गावाकडून आलोय मी.
हम्म हम्म हा तेच की मग तुमचं गावाच आफ्रिका वाटतंय नाही का तुमच्या थोबाडाकडं बघून.
काय लागले का माझ्या थोबडाला?
नाही ते तुमच्या बऱ्या बऱ्या मिशा, काळी काळी दाढी, भवाया यागळ्याच पिवळ्या करून आलाय म्हणून म्हणलं आफ्रिकेला बघितलं अशी मी दोन चार माणसं, त्यातला एक चौथा तुम्ही असला तर काय करावं नाही का, म्हणून म्हणलं. बाकी काय नाही.
असू द्या,
मग
बरं आहे ना?
आम्हाला काय व्हायचं, आम्हाला काय हातपाय मला काय आमचं. तुम्ही बरं आहे का?
बरं आहे बरं आहे.
नाही विचारलं नव्हतं. मग बाकी
काय नाही, मस्त,
जोग नाही आवडला?
अजिबात नाही.
उठून जा बाहेर मग, बाहेर.
आता जायचंय ना मला.
हम्म. कुठं चाललाय?
मी का बारामतीला चाललोय.
हम्म का बारामतीला काय गटुडे काय मग?
<laughs> नाही हो, शूटिंग आहे माझं.
शूटिंग काय डुकरं मारायला चालला काय तिकडं?
हा.
हो
अहो डुकर नाही हो,
मग
शूटिंग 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 करायचंय.
हम्म
आपलं पिक्चरचं ह्याचं शूटिंग असतं ना, ते शूटिंग.
हम्म <laughs> शूटिंग बघा एवढ्या लांब काय गरज आहे का तांगडं मोडायची? घरात लेकरं बाळ त्याच्या संग बघा, एवढा लांब का बापाचा गटोडा आहे तुमच्या? शूटिंग बघायला निघालाय तोंड घेऊन वर दहा तीच का?
आता तुम्हाला कसं सांगू की शूटिंग बघायला नाही चाललो मी, <laughs> शूटिंग करायला चाललोय.
मग
तसं काय आहे ना, मी काम करतो शूटिंगमध्ये, ॲक्टर आहे मी, ॲक्टिंग करतो.
ऍक्टर तुम्ही?
हो.
मला ऍक्टर का मी ट्रॅक्टर ड्रायव्हर जास्त वाटतंय तुम्ही.
कारण तुमच्या थोबाडकडे बघून असली असली माणसं जर तिकडे ऍक्टर म्हणून बोलावले तर कसं व्हायचं? पिक्चर पडताना तर काय होतं?
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं रे?
अहो तिथं चिकनी चिकनी पोरं आहे ते तुमच्यासारखे थोबाडा घेऊन त्यांचं पिक्चर चालेल का? हम्म नाही बाई रिलीज व्हायच्या आधीच पडायचा.
अहो तसं चांगले चांगले आम्ही कला सादर करतो ना, कलेला कलेला वाव द्यायला पाहिजे तुम्ही उलट.
कलेला वाव तुला वाव नाही, कलेला वाव देऊन काय अर्थ आहे का तिथं?
हा
नाही का? नाही आवडला जोक?
नाही
बाहेर जा मग. मग काय महाराष्ट्रासाठी काय केलंय का नाही तुम्ही?
महाराष्ट्राचा आहे
हम्म म्हणजे काय महाराष्ट्राला काय कमवून दिलंय का नाही? एखादा अवॉर्ड पुरस्कार कुठला नॅशनल बिशनल काय केलंय का नाही काय?
आता त्याचा इथं काय संबंध आला?
म्हणजे नाही केला म्हणायचं तुम्ही. त्याला काय एवढा हट्टा काटा हाय तर पाय चांगलीत लागा तुझी, करायचं असतं काहीतरी. काय जगण्याला अर्थ नाही तुमच्या.
म्हणजे म्हणायचंय काय नक्की तुम्हाला ते तरी सांगा.
अहो ह्या आपल्या ह्या राज्यासाठी काय केलं तुम्ही? काय केलं?
राज्यासाठी काय करायला पाहिजे, काय करायला पाहिजे काय?
काहीच नाही केलं बरोबर. काय करा पाहिजे? जीव द्यायला पाहिजे तुम्ही बॉर्डरवर जाऊन. हम्म देशासाठी काहीतरी करायला पाहिजे नाही आपल्या राज्यासाठी.
अहो जीवाचं काय बोलता, जीव असा कसा द्यायचा? आता मी ऍक्टिंग करतो, अभिनेता आहे,
हम्म हा अभिनेता आणि ऍक्टिंग करून तू काय कमवून दिलं? घरात काय कमावलं तू? लागा सांग.
घरात इज्जत आहे माझी समाजात मध्ये, हो ओळखतात मला माणसं.
बस तुला इथं गाडीत कोण ओळखलं नाही, तुला थोबाडलं घरात इज्जत आहे, घरातले ओळखतात म्हणे. असो बाकी काय खाल्लंय बिल्लंय का नाही? काय बॉम्ब लावणे झाला काय खाल्लंय तो? हे दात इसकून करता असं बॉम्ब लावणे झाला की तू? हा
अहो ते मेंटेन ठेवावं लागतं स्वतःला, तुम्हाला कसं कळत नाही ते? हा आपण स्वतःकडे बघावं आधी आणि मग दुसऱ्याकडे बोटं फिरवायची.
मेंटेन ठेवतो म्हणे स्वतःकडे बघा म्हणे.
काय माणसं आहेत हल्ली.
मग ओके सगळं.
ओके.
ए गप्प बस ना, किती उशीर बडबड करतोय. पोलिसांकडेच दिल, दारू पिऊन आधीच बस मध्ये बसलाय.
हे तर कोण आहे पोलीस? कंडक्टरला पोलीस बोलते का काय तो?
अहो, ते कंडक्टरला नाही पोलीस म्हणत, ते खऱ्या पोलिसांना पोलीस म्हणते.
मग कोणाला म्हणतो?
जे ट्रॅफिक पोलीस असतात, आपले पोलीस स्टेशन मधले पोलीस असतात.
होय पोलीस मध्ये पप्पा कामालाच वाटतं तुमचे. मग जरा ओळख.
गप्पा बस आता.
कुठनं भेटतात असली माणसं काय माहिती. बडबड लावली कवाच्यानी.
तुम्हाला त्रास होतोय का मॅडम आमचा?
हो पाहुन शांत बसा तुम्ही, चाललाय तर गप जावा.
नाहीतर तुम्ही मला अडवणारच आहे जाताना.
येडाच माणूस दिसतोय बाई, ह्याच्या नादीच नको लागायला.
नाही लागा की तुम्हाला जर माझा डिस्टर्ब होत असेल तर उतरा खाली. हाय का नाही? हो मॅडम, तुम्ही तर काय बोलूच नका हो. त्या बघा.
तुम्ही गप्प बसा.
हे बघा, असं अं, स्त्रियांना त्रास देणं चुकीचं आहे हा. तुमची कंप्लेंट करू शकतो मी.
वा, म्हणजे स्त्री माझ्या विरोधात बोलला की लागला कंप्लेंट करायला. तू पिक्चर मध्ये तिथं स्त्रियांना त्रास देतो तेव्हा कुठं रे? आम्ही देऊ का केस मग?
अहो ते एक अभिनय असतो, ते नाटक असतं.
नाटक असतं म्हणे, नाटक असतो. आम्ही हे काय फरक आहे का? नॉनसेन्स.
ए बाबा शांत बस.
हे बघा, तुम्हाला नाही बोललेलं बरं.
आलाय कुठनं?
बोलून तरी काय करणार आहेस तू?
जाऊ दे दादा, त्याच्या नको नादी लागू, त्याला चढली वाटतं आणि आलाय बस मध्ये बसायला.
मग काय बाकी?
अहो साहेब, तुम्ही शांत बसा बघा. तुमचं पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत पाय पडतो. अहो डोकं दुखतो हो तुमचं ते ऐकून.
असं
तर तुम्हाला जायचंय कुठे नक्की?
मला कुठं जायचंय जाऊ, मी आपलं असं हिंडतो, पन्नासचा तिकीट काढतो, दिवसभर आपलं हिंडत असतो. पास आहे माझा पास. तुमचा आहे का पास?
पास नाहीये मग.
मग हो बाहेर गाडीच्या.
या माणसाला बोलणंच चुकीचं आहे. काय गप्प बसा.
मग सायंटिस्ट बिंटिस्ट काय कसं शोध बीत लावलाय का नाही तुम्ही?
आता
शोध शोध माणसं मागच्या काय दोन चार महिन्यापूर्वी चंद्रावर गेली, ती शोध लावून गेली होती, माहिती आहे का?
हा, ते शास्त्रज्ञ असतात.
हा मग काय तुम्ही शास्त्रज्ञ काय लावलाय का नाही कुठला खनिजा बिनिजा? बघा सोनं कोणी कुठं पुरलं असलं तर काढा बाहेर, नाही का? तेवढंच हातभार लागेल तुम्हाला, कपडे बिपडे घ्याचाल चांगले, मला बी घेऊन द्याचाल नाही का?
आता त्याचा आणि याचा काय संबंध आला मध्येच?
म्हणजे तुम्ही कुठला शोधच लावला म्हणायचं.
नाही,
जीव द्या कुठतरी जाऊन जीव. अहो तुम्ही ती महाराष्ट्रासाठी काय केलं नाही, एखाद्या सरकारसाठी शास्त्रज्ञ शोध घेतला नाही, जसं चंद्राव काय काय माणसं गेले. जीव द्या बाहेर तुम्ही जा टर्क खा.
ऐ आता तू गप्प बसा, तुला एक लावेल खिडकीतनच बाहेर पाडेल.
हाती लयच मोठा दिसतो.
काय म्हणला?
रामकृष्ण हरी.
मग गप्प बस.
माणसाला बोलण्यातच काय अर्थ नाही.
बोलला अर्थ म्हणजे हा
अहो जरा हळू बोला, त्रास होतोय आम्हाला.
कानाला दाबून घ्या की मग काय लय त्रास होत असेल तुम्हाला. शी
कुठं जायचंय तुम्हाला, कुठं उतरायचंय हो?
माझ्याकडे पास आहे, मी कुठे बी उतरेल. तुम्हाला काय करायचंय? तुम्हाला कुठं उतरायचंय?
हम्म
जायचंय मसून वाटत येता का तुम्ही पण?
राम राम सत्ता है, जावा. काय येळ आलेली दिसते लवकरच मग.
सकाळ सकाळ कुठं आलाय बाबा डोका खायला.
हम्म असं मग तुम्ही बी बसने चाललाय वाटतं.
<laughs> बसनीच चाललंय. आणि तुम्ही?
आम्ही हत्ती मागवलाय नाही का? दिसा नाही बाई, दाडवरले काय डोळ्यात बस आहे.
ए नीट बोल.
आयला, काय या हत्तीचा आवाज आहे का काय? ना मारलो ना. अहो ताई माई आका दमाने बोलते, नीटच बोलतोय. यात काय चुकलं का माझं?
मग तू हळून बोल ना.
अहो मी लय हळू बोलतोय, तुमचं कान जरा तेज दिसतंय तो म्हणून मला वाटतंय तुमच्या कानाला जोरात ऐकू येते मी बोललेलो नाही का? हम्म
तुमच्या बडबडींना डोकं दुखायला लागले सकाळ सकाळ.
हम्म डोकं
प्लीज शांत बसा तुम्ही.
प्लीज हो काय म्हणला एकदा म्हणा प्लीज. असो मग सगळं ओके.
अहो तुम्ही शांत बसा राव. सकाळ सकाळी रामाच्या रामपरात लोक देवाचं नाव घेतात आणि तुम्ही दारूचा घोट घेऊन गाडीत कसला राडा करताय राव, डोकं दुखतंय. अहो शांत बसा हो.
वन मिनिट, ते ड्रायव्हरला बोलावतो मी आणि तुम्ही जावा सगळी, मी आणि ड्रायव्हर गाडी घेऊन जातो. तुम्हाला कसं जायचं तसं जावा तुम्ही, नाही का? बरोबर.
नाही हो, पण अजून बस कस काय निघाली नाही?
ते ड्रायव्हर जेवाय गेले ती तुमच्यासारखी थोडीच फालतूक माणसं आहेत तेव्हा त्यांना काम करावं लागतं, टिरिंग वाढावं लागते, बटणं दाबावं लागते ती.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं की मी फालतोय?
बराबर.
अहो तुम्हाला काय माहिती मी किती शूटिंग करतो ती? हा तुम्ही बघितलंय का कधी?
नाही मी नाही बघितलं.
मग बघत जावा ना जरा. उगाच नाही ती इज्जत काढाय बसते. बघणं ना बघणं.
बाकी
मी काय विचारलंय का आता? मी बोललोय का तुम्हाला काय? मग शांत बसा ना. चार चार माणसं सांगताय ते शांत बसा शांत बसा, बसायचंच नाही.
मॅडम काय पाणी बिणी हवंय का तुम्हाला?
मोबाईल डोक्यात घालला आता, गप्प बस.
मोबाईल कसलं बोललोय
तुमचं लग्न बिग्न झालंय का नाही?
नाही झालं करता का लगीन माझं सगळं? हाय लगीन करता का म्हणलं?
काय
चाललंय माझी बगीचा.
काय निर्लज्ज माणूस आहे. ह्या गाडीने ना मला जायचंच नाही.
ए तू जरा येडाय का रे? ती चालत गेलेलं बरं ह्या गाडीत जाण्यापेक्षा.
हत्ती करा, छोटा हत्ती एखादा,
हाय का छोटा हत्ती करावं का?
छोटा हत्ती.
हाय ना छोटा हत्ती करायला.
मी जातो माझ्या दुसऱ्याच गाडीत जाऊन बसतो.
काय चुकलं का माझं?
चुकलं आता कळल थोड्या वेळात काय चुकलं ती. पोलिसांनाच बोलून घेतो.
काका, तुम्हाला काही समजतं का हो? लेडीज लोकांसोबत कसं बोलायचं काहीतरी जरा नॉलेज आहे की नाही? माइंड your language हा. पुढच्या वेळेस कोणत्या लेडीजला असं बोलायचं नाही.
काय मी
मूर्ख, तास जरा दाब देतोय.
यायला.
लईच ना आला एक माणूस आहे बाई ह्यो. सगळं गाडीचा राडा काढून टाकला.
राहिलंय का कोणी? आयला ते काय म्हणले, मेंढीवर लेंगवी काय तरी म्हणले बा. असो, गाडी सगळे मोकळी झाली या, ड्रायव्हर बी नाही, करावं काय मग? दुसरी गाडी धरतो चला. नको दुसऱ्या गाडीत त्याच गेल्यावर काय करता, अजून मारा खाता का? त्याच्यामुळे आपलं हिथंच झोपतो मी, नाही का? हम्म.